साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाची तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. मंदिर परिसरात मंडप उभारणी, मंदिराच्या बाह्य भागाची स्वच्छता आणि इतर व्यवस्थांचं काम वेगानं सुरू आहे. कोल्हापुरात नवरात्रोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मंदिर परिसरात सध्या स्वच्छता मोहीम, मंडप उभारणी, वीज आणि प्रकाश व्यवस्था, बिनतारी यंत्रणा, सीसीटीव्ही आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला. भाविकांना दर्शनाची सोय सुरळीत व्हावी यासाठी देवस्थान समितीनं काटेकोर नियोजन केलंय. उत्सव शांत आणि मंगलमय वातावरणात पार पडावा यासाठी विशेष काळजी घेण्यात येते. दरम्यान मंदिर परिसरात सध्या उत्सवासाठी मंडप उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आहे. उत्सव काळात साधारण 10 ते 15 लाख भाविक दर्शनासाठी येत असतात. यामुळं या उत्सवासाठी मंदिर प्रशासन आणि स्थानिक नागरिक एकत्रितपणे प्रयत्नशील असून प्रशासनाकडून युद्ध पातळीवर तयारी करण्यात येते. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.